पुणे नाशिक महामार्गावरील नारायणगाव ST आगार हे एक महत्त्वाचे व मोठे बस स्थानक आहे. येथून हजारो प्रवासी दररोज प्रवास करत असतात. या बस स्थानकात अवघ्या 4 ते 5 महिन्यापूर्वी लाखो रुपये खर्च करून तयार करण्यात आलेला रस्ता उखडला आहे. या रस्त्याला खड्डे पडले असून पुन्हा एकदा धुळीचे लोट या परिसरात पसरायला सुरुवात झाली आहे. काही महिन्यापूर्वीच एका खाजगी ठेकेदाराने हा रस्ता केला होता, परंतु काही महिन्यातच पडलेल्या खड्ड्यांमुळे रस्त्याच्या कामाच्या दर्जाविषयी प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. कोणताही रस्ता केल्यानंतर ठराविक कालखंड ही त्या रस्त्याची व्हॅलिडिटी असते, परंतु हा रस्ता व्हॅलिडिटीच्या अगोदरच उखडल्याने प्रवाशांकडून कामाच्या दर्जाविषयी प्रश्नचिन्ह निर्माण केले जात आहे. नुकतेच पुणे जिल्ह्यात 1 नंबरचे बसस्थानक म्हणून क्रमांक मिळालेल्या नारायणगाव बसस्थानकाच्या आगार प्रमुखांनी हा प्रश्न संबंधित ठेकेदाराला विचारून पुन्हा दर्जेदार काम करून घ्यायला हवे. पण सध्या तरी धुळीचे लोट उडायला सुरुवात झाली असून या प्रश्नाकडे लक्ष द्यायला कोणालाही वेळ नाही. Bureau report, Samaj Darpan.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.